shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोवत्स द्वादशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी वसुबारस शुक्रवारी म्हणजेच सतरा ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. गोवत्स द्वादशी म्हणजेच गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. वसु म्हणजे द्रव्य अर्थात धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी, म्हणून या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हणतात. भारतीय संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा आहे. ती पूजनीय मानली गेली आहे. तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वसुबारस या दिवशी गाय आणि तिचे वासरू यांची पूजा केली जाते. समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यातून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो. माता वसुबारस व्रत हे आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येण्याकरता करतात. या दिवशी जो भक्त व्रत करतो त्याच्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून त्याला मुक्तता मिळते असे पुराणामध्ये उल्लेख आहे. वसुबारसच्याच दिवशी रमा एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. पद्मपुराणानुसार जो कोणी या दिवशी खरी श्रद्धा ठेवून व्रत आणि उपवास करतो त्याला वैकुंठ धामात स्थान मिळते आणि तो जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्त होतो, असं साक्षात श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिरांना रमा एकादशीबद्दल सांगितले होते. हिंदू धर्मात या एकादशीचे महत्त्व अजून वाढते, कारण भगवान विष्णूंच्या पत्नीचे एक नाव रमा आहे. त्यामुळे ही एकादशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. असे मानले जाते की या दिवशी व्रत करून आणि दान दिल्याने मनुष्य सर्व प्रकारच्या सुख समृद्धी त्याला प्राप्त होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायांनी सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच वसुबारसच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त एक चमचाभर दूध. हे दूध अर्पण केल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर हे दूध आपल्याला कुठे अर्पण करायचं आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी असल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी काही नियमांचं आपल्याला पालन हे करायचं. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की या दिवशी कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवर्जून करायच्या. तर या दिवस दिवशी आपल्याला अंगणात रांगोळी ही काढायची आहे, कारण वसुबारसपासून दिवाळीची सुरुवात ही होत असते. वसुबारसच्या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता व्रत हे ठेवत असतात. तसेच सौभाग्यवती स्त्रिया आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्याकरता एक भक्त राहून संध्याकाळी गाय आणि वासराची पूजाही करत असतात. सवाष्ण बायका सर्वप्रथम गायीच्या पाण्या पायावर आणि वासरूच्या पायावर पाणी हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यांना हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहायचे आहे. तसेच त्यांना फुलांच्या माळा ह्या घालून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला गाय आणि वासरूची आरतीही करून घ्यायची आणि त्यांना पुरणपोळीचा आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाही. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी सवस्व धेनूची म्हणजेच गाय आणि वासरूची पूजा करण्याची पद्धत आहे. गोवर्धन पर्वताची पूजा करा. मातीचा गोवर्धन बनवून त्याची पूजा करा आणि भगवान श्रीकृष्णाची कथा वाचा. तसेच या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तुम्ही हे दान गोशालेमध्ये करू शकतात किंवा स्वतः सुद्धा तुम्ही गाईला हिरवा चारा खायला देऊ शकतात, धान्य खायला देऊ शकतात किंवा तुम्ही ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तींना दान हे करू शकतात. गोवत्स एकादशीला गहू, मूग खात नाही. तसेच या दिवशी तांदळाचं सेवन सुद्धा संपूर्णपणे वर्ज्य हे मानलं जातं. तसेच या दिवशी दूध आणि दुधापासून बनलेले कोणत्याही पदार्थाचं सेवन सुद्धा केलं जात नाही. तसेच तळलेले किंवा तव्यावर भाजलेल्या पदार्थाचं सेवन करणं सुद्धा वर्ज्य आहे अशी एक पुराणिक आख्यायिका आहे. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला वसुबारसच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला जी वस्तू टाकायची ते म्हणजे एक चमचाभर गाईचं कच्चं दूध. वसुबारसच्या दिवशी दुधाचं किंवा दुधापासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचं सेवन हे केलं जात नाही. पण या दिवशी आवर्जून प्रत्येकाला, अगदी लहानातल्या लहानपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येकाला, आपल्या घरातल्या सदस्यांच्या प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते.
स्नान करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नान करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. त्याबरोबर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसेच चिमूटभर आपल्याला काळे तीळसुद्धा टाकायचे आणि असं हे जल घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला घेऊन जायच्या, जसं की त्यांना पांढरी फुलं, पांढरी मिठाई, बेलपत्र, धोत्र्याची फुलं, धोत्र्याचं फळ हे अतिशय प्रिय आहेत. तर या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. जर तुम्ही भस्म घेऊन गेले असेल तर शिवलिंगाला भस्म लावून घ्या. बेलपत्र, धोत्राची फुलं, फळं घेऊन गेले असेल तर ती आपल्याला अर्पण करून घ्यायची आहेत. पांढरी मिठाई घेऊन गेली असेल तर ती अर्पण करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला जलाधारीच्या दिशेला तोंड करून उभं राहायचं. आता जलाधारी म्हणजे आपण शिवलिंगावर जे जल अर्पण करतो आणि जिकडनं ते जल पुढे वाहत जातं त्या दिशेला आपल्याला तोंड करून उभं राहायचं. जलाधारी ही नेहमी उत्तर दिशेला असते. आता जे जल आपण घेऊन गेलेले आहे ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम सोमेश्वराय नमः, ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. कारण शिव महापुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावर काही नाही अर्पण केलं, फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी सुद्धा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्याला दुधापासून एक उपाय रात्री झोपायच्या वेळेस करायचा आहे. आता एक ग्लासभर आपल्याला दूध घ्यायचं आणि जेव्हा तुम्ही झोपायला जाणार असतील तेव्हा तुमच्या उशाजवळ आपल्याला हे ग्लासभर दूध जे आहे ते ठेवायचं. ठेवताना फक्त काळजी एवढी घ्यायची की रात्री झोपेमध्ये तुमचा त्याला हात हा लागला नाही पाहिजे. संपूर्ण रात्रभर हे दूध जे आहे ते आपल्या उशाजवळच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर हे ग्लासभर दूध तिकडनं उचलायचं आणि बाबळीच्या झाडाला जाऊन अर्पण करायचं आहे. हे दूध अर्पण केल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर जर नवरा बायकोमध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, एक दुसऱ्यांचं तोंडसुद्धा पाहायची इच्छा होत नसेल तर काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल जे आहे ते नवरा बायकोने एकत्रित महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये असणारे जे मतभेद आहेत ते दूर होतात आणि वैवाहिक जीवनामध्ये गोडवा हा निर्माण व्हायला लागतो. या जेवढे पण मी तुम्हाला दुधापासून उपाय सांगितले ते सर्व वसुबारसच्या दिवशी अतिशय प्रभावी मानले जातात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.